नमस्कार, मी ध्रुविका हजारे डी एल न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हक्काची महाराष्ट्र मजूर संघटनेने केला शंभु सोळंकी यांचा वाढदिवस साजरा. यावेळी संघटनेचे अध्यक्ष महादूसिंग मेहर उर्फ राणा शेठ, समाधान वाघ, रामेश्वर सेजवळ, सचिव माने, सतीश ओळेकर, महेंद्र जैन, अनिल राठोड, योगेश ठोंबरे, अंकुश बोचरे, भरत जैन, अंकुश झिरपे, अंगद मस्के, नवनाथ माने, आकाश मेहर, बाबू कुमावत, सुनील राऊत तसेच त्यांची मुलगी व नातू इतर मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजूर संघटनेच्या कार्यालयामध्ये आपले शंभू मामा सोळंकी यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. आपण प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस मोठा थाटामाटात आपण संघटनेच्या कार्यालयात साजरा करतो. कारण काय असतो, कार्यालय आपला एका कार्यकर्त्याचा जो आहे ना, आपण वाढदिवस करतो, त्याचा उत्साह वाढतो आणि त्याचा उत्साह म्हणजे एक तीनशे साठ दिवस उत्सव असतो आणि तो आपल्या संघटनेसाठी तीनशे साठ दिवस काम करतो आणि त्याचा आपण एक दिवस आनंद मिळवला मिळवला ना आता त्याला त्याचा खूपच आनंद वाटतो. असं आपली संघटना प्रत्येक गोरगरिबाचा वाढदिवस आपल्या कार्यालयात साजरी करते आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देते. हे आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचं काम आहे आणि आपण प्रत्येकाला न्याय न्याय देतो. शंभू दादाचं काम झालं म्हटलं तर जाम मोठं काम आहे. गोरगरिबांची ते एनी टाइम सेवा करतात. मजदुरांसाठी अवघ्या रात्र दिवस झटतात. काही जरी काम असलं मजुराचं, कोणाचं काही प्रॉब्लेम असला आता शंभू दादा त्यांच्या पाठीमागे उभी राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेठ यांचा बर्थडे खूप थाटामाटात साजरा होत आहे. या ठिकाणी सर्व जमलेले आपले पदाधिकारी, गोरगरीब कामगार, सर्व आपले संघटनेचे अध्यक्ष साहेब, संस्थापक राणा शेठ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने साहेब साहेब आज या ठिकाणी आपण जे बर्थडे साजरा करतोय आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वात प्रथम शंभू शेठचं काम काम सांगतोय की कारण की शंभू शेठही वेळात वेळ काढून त्यांनी आपल्या सर्वांच्या बर्थडेला या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून त्यांनी या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस खूप थाटामाटात साजरा होत आहे. आणि शंभू शेठवर आपण कुठलाही शब्द टाकला तर शंभू शेठ नाही बोलत नाही, कारण की चला काय करायचं काय नाही हे सर्वांच्या नियोजनानुसार शंभू शेठ कधी नाही हा शब्द त्यांच्या तोंडातून ऐकायला भेटला नाही.
नाही, फोटो काढ. काकाजी कोण कोण फोटो काढून घे. काढतो काढतो.
आणि आता संघटनेच्या ऑफिसला येऊन त्यांनी वेळात वेळ काढून कोणत्या काय काय समस्या आहे त्याही दूर करण्यासाठी शंभू शेठ कायम आपल्या ऑफिसला असतात. म्हणून त्यांनी आज सर्व एकत्र येतो आपण. बर्थडे करायचं कारण काय हे तुम्हाला कळलेलंच असन जे आपली जी आज जी एकी आहे, आपण अठरा पगड जाती घेऊन सनी या ठिकाणी ही संघटना स्थापन केली आहे साहेब. कारण की आपण सर्व एकत्र येऊन सनी आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये भरपूर कामं करायची आहे. गोरगरीब.
गोरगरिबाचे कामं करायचे. म्हणून त्यांनी आज जे आपण एकत्र येतोय या ठिकाणी, असेच एकत्र येऊन त्यांनी सर्वांचे बर्थडे आपण साजरा करत जाऊ. याच्यानंतरही कोणाचा बर्थडे असला की आपण सर्व आवर्जून उपस्थित यायचं. जर आपणच जर कोणाच्या बर्थडेला आलो नाही तर आपल्या बर्थडेलाही खूप कमी प्रमाणात लोक येतील. कारण की शेठ आपण कुठल्या बर्थडेला कोणाच्या बर्थडेला गेलोच नाही तर आपल्या बर्थडेला पब्लिक येईल कशी?
या या पुढे या या या
म्हणून त्यांनी सांगतो, बर्थडेच नाही, भरपूर आपले जे बी काही प्रोग्राम आहे, जे जे उपक्रम आपण राबवणार आहे, आपण जे जे गोरगरिबाचे उपक्रम राबवणार आहे, शासनाच्या ज्या योजना आहे त्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या आपण राबवणार आहेत त्याच्यासाठी आपल्याला एकत्र येणं आज खूप गरजेचं आहे.
थांबा जरा. इथे थांबा ना.
म्हणून सनी सांगतो, सर्व पदाधिकाऱ्याला हात जोडून नम्रतेची विनंती आहे, आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजूर संघटनेचा पूर्ण जो आवाज कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. सोशल मीडियाद्वारे, फेसबुकद्वारे, स्टेटसद्वारे, युट्यूबद्वारे, प्रेस पत्रकारच्या माध्यमातूनही सर्वीकडे आपल्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा आवाज हा महायुतीच्या सरकारपर्यंत कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचला पाहिजे, असे मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो मित्र हो. आणि शंभू शेठला मी माझ्या परिवाराकडून आणि सर्व हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या टीम मधून तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो साहेब. आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर सन्माननीय आपले पश्चिम
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या हक्काचा महाराष्ट्र मजदूर संघटनेचा पदाधिकारी किंवा आपल्या कामगार संघटनेचे ज्येष्ठ नेते म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण आज शंभूजी सोळंकी साहेबांना मी आज कोपरवरनं दहा ते पंधरा वर्षाला ओळखतोय. कारण छोट्यापासून मोठापर्यंत त्यांचं मार्गदर्शन हे चांगलं जास्त आहे. असंही पाहायला गेलं तर कोणतंही काम असू द्या, कोणताही आवाज येऊ द्या, त्यांना आम्ही इथे ऑफिसमध्ये बसल्यानंतर ते कधी कोणाला चुकीचं मार्गदर्शन करत नाहीत. त्याचबरोबर त्यांच्याकडून घेण्याचा आदर्श म्हणजे आज ह्या वयामध्ये सुद्धा ते कामाची एवढी त्यांची चिकाटी असते की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी जाईपर्यंत ते कामाला कधी नाही म्हणत नाही. आणि त्यांच्या इथून पुढील आयुष्याला आपल्या संपूर्ण कामगार संघटनेचा, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण टीमचं इथून पुढील आयुष्याला शुभेच्छा तर देण्यात येणार आहे, पण आमच्या माने परिवाराकडून इथून पुढील आयुष्य सुख समृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे, यशाचे, जयाचे, तेजाचे, पैशा पाण्याचे आणि प्रेमाचे जावो. आणि असंच इथून पुढे तुम्ही नवीन कामगारांना मार्गदर्शन करावा ही मी आज इच्छा प्रकट करतो. त्याचबरोबर इथून पुढे प्रत्येक बर्थडे बॉयने कमीत कमी दहा ते वीस सभासद हे आपल्या येणाऱ्या बर्थडेच्या येणाऱ्या महिन्याची तारीख पूर्ण व्हायच्या केले पाहिजेत, तरच आपली संघटना पुढे जाणार आहे. कारण नुसतं आपण बर्थडे साजरा करून चालणार नाही, कारण प्रत्येक बर्थडे बॉयला माझं एवढं सांगणं असेल, एक महिना मजुरीमध्ये दहा तरी सभासद झाले पाहिजेत. कारण आपल्या हे जर कार्य असं चालू राहिलं तर आपल्या संघटनेचा आकडा सुद्धा वाढत राहील आणि आकडा जेवढा वाढेल तेवढं आपल्या संघटनेचं नाव कानाकोपऱ्यात जाईल. कारण मित्रांनो, आजच मी एक पेपरला बातमी वाचली की आपल्या आजूबाजूच्या काही संघटनांनी चुकीचं काम केल्यामुळे त्यांना कसा धचका भेटू शकतो हे पेपरला बातमी आलेली आहे आणि चौकशी सुद्धा चालू आहे. कारण आपल्या क्षेत्रातील व्यक्तीचंच कार्ड काढलं पाहिजे. इतर व्यक्तीला तुम्ही आणून कार्ड काढाल तर चौकशीद्वारे आपली संघटना गोत्यात येऊ शकते, पदाधिकारी गोत्यात येऊ शकतो, त्याचबरोबर ती व्यक्ती सुद्धा गोत्यात येऊ शकते. यासाठी खरोखर जो कामगार आहे त्याला तुम्ही आणा, त्याचं एखादं डॉक्युमेंट नसेल तर त्याची पूर्तता आपण करू, पण त्याचं कार्ड बनवून घेऊ, सभासद वाढवू. आणि आजच्या या बर्थडे निमित्त एवढाच संदेश देतो की प्रत्येक बर्थडे बॉयने तर करायचंच आहे, त्याचबरोबर संपूर्ण पदाधिकाऱ्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने सभासद वाढवण्याच्या पाठीमागे लागा आणि ह्या येणाऱ्या दोन हजार पंचवीस एंडिंग पर्यंत कमीत कमी आपला हजाराच्या वरती आकडा, सहा ते सात हजाराच्या वरती आकडा गेला पाहिजे, एवढंच मी बोलतो. आणि आमच्या माने परिवाराकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब या ठिकाणी.
भारत माता की वंदे वंदे. हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा, हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचा.
या ठिकाणी.